भगवद्गीता आधी की बायबल, हा वाद तुम्ही अनेकदा ऐकला असेल. दोन वेगळे धर्म, दोन वेगळी खंड आणि दोन भिन्न संस्कृती. तरीही तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की या दोन्ही ग्रंथांचे हृदय अगदी सारखे आहे. आज आपण अशा 10 गोष्टी पाहणार आहोत ज्या सिद्ध करतात की सत्य फक्त एकच आहे. नमस्कार मित्रांनो, Amogh Channel वर तुमचं मनापासून स्वागत. विद्वान तारखांवर भांडत राहतील, बायबल इसपूर्व 1000 की गीता इसपूर्व 200. पण आज आपण इतिहासात नाही, तर त्या विचारांमध्ये डोकावणार आहोत ज्यांनी जगाला दिशा दिली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक अशी 2 मिनिटांची जादुई साधना सांगणार आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. नंबर 1, देव कुठे आहे? गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मी सर्वांच्या हृदयात वसतो. आणि बायबल म्हणतं, God is over all and in all. म्हणजेच काय, देव शोधायला मंदिरात किंवा चर्चमध्ये जाण्याची गरज नाही, तो तुमच्या आत आहे. नंबर 2, मृत्यू हे शेवट नाही. गीता सांगते, आत्मा अमर आहे, फक्त शरीर बदलते. तर बायबल म्हणतं, शरीर मातीचे आहे, पण आत्मा जिवंत राहतो. भीती कशाची? तुम्ही शरीर नाहीच आहात. मित्रांनो, जर तुम्हाला अशाच आध्यात्मिक सत्यांचा शोध घ्यायला आवडत असेल आणि मनाची शांतता हवी असेल, तर आत्ताच Amogh Channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपण मिळून 500 लोकांपर्यंत हा चांगला विचार पोहोचवूया. नंबर 3 आणि 4, धर्माचा अर्थ काय? दोन्ही ग्रंथ एकच सांगतात, धर्म म्हणजे विधी नाही, तर प्रेम. गीता सांगते, द्वेष नको, क्षमा हवी. तर बायबल म्हणतं, लव्ह your neighbour. आणि हे प्रेम दाखवायचं कसं? सेवेतून. श्रीकृष्ण म्हणतात, फळाची अपेक्षा न करता कर्म कर. आणि बायबल म्हणतं, जे काही कराल ते प्रभूसाठी करा. नंबर 5 आणि 6, सुख आणि दुःखात वागायचं कसं? आपण यशाने हुरळून जातो आणि अपयशाने खचतो. पण गीता म्हणते, समत्वम योग उच्यते, म्हणजे दोन्ही परिस्थितीत स्थिर राहा. बायबलही हेच सांगतं, तुमची संपत्ती जगात नाही तर स्वर्गात साठवा. आणि नुसत्या विधीपेक्षा तुमची शुद्ध भावना महत्त्वाची आहे. देवाला तुमचे बाह्य उपचार नकोत, तर तुमचे बदललेले विचार हवे आहेत. नंबर 8, सर्वांमध्ये समानता. जात, धर्म, गरीब श्रीमंत हे भेद दोन्ही ग्रंथांना मान्य नाहीत. गीता सांगते, सगळ्यांमध्ये एकच परमात्मा आहे. बायबल म्हणतं, you are all one. द्वेष सोडा, समानता स्वीकारा. नंबर 9, कुरुक्षेत्र बाहेर नाही तर आत आहे. गीतेचं युद्ध असो की बायबलचा संघर्ष, खरा शत्रू तुमचा अहंकार, क्रोध आणि मत्सर आहे. हे अंतरंगातील युद्ध जो जिंकतो त्यालाच खरी शांती मिळते. नंबर 7 आणि 10, मग यातून सुटका कशी? फक्त विश्वास आणि ध्यान. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, माझ्या शरण ये, मी तुला मुक्त करेन. येसू म्हणतात, फिअर not, only believe, म्हणजे घाबरू नकोस, फक्त विश्वास ठेव.
जेव्हा तुम्ही डोळे मिटून शांत बसता, तीच खरी प्रार्थना. शांतता हीच देवाची भेट आहे. आता वळूया त्या 2 मिनिटांच्या साधनेकडे, जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आजपासून फक्त हे करा. सकाळी गीतेचा एक श्लोक किंवा रात्री बायबलचं एक वचन वाचा आणि झोपण्यापूर्वी स्वतःला एकच प्रश्न विचारा: आज मी द्वेष सोडून प्रेमाने एखादं काम केलं का? फक्त 7 दिवस हे करा. तुमच्या मनातील भीती नाहीशी होऊन एक प्रचंड आत्मविश्वास निर्माण होईल. करून पहा. मित्रांनो, शब्द वेगळे असतील पण पाणी एकच आहे. धर्म तोडत नाही, जोडतो. तुम्हाला यातील कोणती शिकवण सर्वात जास्त आवडली? प्रेम की कर्म? कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, शांत रहा.